नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. उजनी धरणातून बारा मे नंतर सीना नदीत पाणी सोडण्याचे आदेश, शेतकऱ्यांसाठी दिलासा. सोलापूर जिल्ह्यातील उजनी धरणातून बारा मे नंतर सीना नदीत पाणी सोडण्याचे आदेश जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांनी दिलेत. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना खरीप हंगामासाठी आवश्यक पाणी उपलब्ध होणार आहे. उजनी धरणाच्या पाणीसाठ्यात वाढ झाल्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील सीना माढा सिंचन योजना, दहिगाव उपसा सिंचन योजना आणि भीमा सीना जोड कालवा यांसारख्या योजनांद्वारे शेतीसाठी पाणी सोडण्यास प्रारंभ करण्यात आला आहे. सध्या धरणात अठ्ठावन्न पूर्णांक एकावन्न टक्के पाणीसाठा असून दौंड येथून येणारा पाण्याचा विसर्ग कमी होतोय. त्यामुळे धरणातील पाण्याची पातळी संथ गतीनं वाढतीये. सीना नदी काठावरील परिसरातील सव्वाशेहून अधिक गावांमध्ये बेकायदा पाणी उपसा रोखण्यासाठी प्रशासनानं तीन तासांचा वीज पुरवठा करण्याचा निर्णय घेतलाय. बेकायदा पाणी उपसा सुरू राहिला तर संपूर्ण चोवीस तास वीज पुरवठा खंडित करण्याचं प्रशासनाचं नियोजन आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना खरीप हंगामासाठी आवश्यक पाणी उपलब्ध होणार आहे. तसेच उजनी धरणातील पाणीसाठा वाढवण्यासाठी आणि पाणी व्यवस्थापन सुधारण्यासाठी प्रशासनानं विविध उपाययोजना केल्या आहेत. उजनी धरणातून पाणी सोडण्याच्या या निर्णयामुळे सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. तसेच पाणी व्यवस्थापनाच्या दृष्टीनंही हा निर्णय महत्त्वपूर्ण ठरला आहे.